नाही, आम्ही आता अन्याय सहन करणार नाही. आणि आज गावाकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी सगळं गाव तुमच्याकडे बघत असतं. गावाकडे तुम्ही गेलात तर सगळ्या गावाचं लक्ष तुमच्याकडे असतंय. अरे हा कामराज नगरमधून आलाय, मुंबईमधून आलाय, आणि आपले कपडे बघून गावातले लोक थक्क होतात की अरे यांच्याकडे भरपूर पैसे आहेत. सांगायचा उद्देश एवढाच आहे की हळूहळू आम्ही प्रगती करतो आहोत, अजूनही आपल्याला मोठी प्रगती करायची आहे. आणि आज या ठिकाणी बुद्ध विहाराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने संघाराम बुद्ध विहार या नावाने बुद्ध विहार या ठिकाणी लोकार्पण सोहळा होतो आहे. पराग शहासाहेब हे या ठिकाणचे दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आहेत आणि त्यांना ते, ते आजारी असतानाही, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला असताना सुद्धा ते फार वेळेला प्रचारामध्ये आले नाही, पण आपण सगळे त्यांच्या पाठीत उभे राहिलात आणि त्यांना आपण निवडून आणलेलं आहे दुसऱ्यांदा. त्यांच्या फंडातून मग पंचवीस लाख रुपये आपल्याला मिळाले आणि त्याच्यातून एक सुंदर बुद्धविहार या ठिकाणी छोटंसं का असेना पण सुंदर बुद्धविहार इथं उभं राहिलेलं आहे. या ठिकाणी आपले भिक्खू सीलबोधी, आदरणीय भिक्खू सीलबोधी आणि सगळा भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी गौतम सोनवणे आहे.